मंदिर दानपेटी चोरी घरफोडी करणारी आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हे शाखेने केली गजाआड. हिंगोली जिल्ह्यातील नऊ गुन्हे उघडकीस, दोन आरोपींना अटक, एक लाख ब्याऐंशी हजार चारशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. हिंगोली जिल्ह्यात होणारे मंदिर दानपेटी चोरी व घरफोडीचे गुन्ह्यांना आळा घालून सदर गुन्हे करणारे आरोपी व त्यांचे टोळीला पकडण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकृष्ण कोकाटे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक हिंगोली अर्चना पाटील मॅडम यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या आदेश देऊन वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यावरून श्री विकास पाटील, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी घडलेल्या गुन्ह्यांचा घटनास्थळ व परिसराचा व असे गुन्हे करणाऱ्या आरोपीबाबत गोपनीयरित्या माहिती घेऊन अशा प्रकारे गुन्हे करणारे आरोपीबाबत माहिती घेतली असता रामदास गजानन पवार, वय चोवीस, राहणार कामठा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, अज्जू उर्फ अझीम अनिस माकोडे, वय बावीस, राहणार आमराईपुरा आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ यांनी हिंगोली जिल्ह्यात व इतर ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांना मौजे कामठाफाटा, तालुका अर्धापूर येथून शिताफीने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी हिंगोली जिल्ह्यातील मंदिरमधील दानपेटीची चोरी व घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. ज्यात पोलीस स्टेशन हिंगोली शहर गुण नंबर दोनशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच तीन पाच भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन औंढा गुण नंबर एकशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन आखाडा बाळापूर गुण नंबर अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन कळमनुरी गुण नंबर त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच तीन भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण गुण नंबर वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार पाच तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन कळमनुरी गुण नंबर एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन हिंगोली ग्रामीण गुण नंबर एकशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार पाच तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन सेनगाव गुण नंबर एकशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार पाच तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल, पोलीस स्टेशन कळमनुरी गुण नंबर त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ भारतीय न्यायसंहितामधील मुद्देमाल. आरोपीकडून तपासादरम्यान वरील गुन्ह्यामधील चांदीचे दागिने व नगदी रुपये व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण किंमत एक लाख ब्याऐंशी हजार चारशे वीस रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपी हे अशा प्रकारे गुन्हे करण्याचे सवयीचे असून त्यांच्यावर यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकृष्ण कोकाटे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील मॅडम, पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील साहेब, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठोबोने, कपिल अगलावे, पोलीस अंमलदार लिंबाजी वहाडे, राजू ठाकूर, किशोर सावंत, विशाल खंडागडे, विक्की कुंदनानी, कोंबडा मगरे, निरंजन नलवार, विठ्ठल काते, दत्ता नागरे, प्रदीप झुंगरे, इरफान पठाण, शिवाजी इंगोले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.